तर मंडळी बघा, सोनमचं प्रकरण तुम्ही ऐकलंच असेल. सोनमपेक्षा देखील भयंकर हे ऐश्वर्याचं प्रकरण आहे. आई आणि मुलीचा एकच प्रियकर, लग्नानंतर महिनाभरातच नवऱ्याचा केला राजा रघुवंशी. नेमकं काय प्रकरण आहे सविस्तर थोडं आपण जाणून घेऊया. तर इंदूरमधील बघा राजा रघुवंशी ज्या हत्या प्रकरणाची सध्या देशभर चर्चा आहे. राजाची हत्या त्याच्या पत्नी सोनमनं लग्नानंतर काही दिवसांनीच हत्या केली होती. सोनमनं राजाला हनीमूनसाठी मेघालयाला नेलं आणि तिथंच तर त्या हत्येचा कट रचला. भाडोत्री जे गुंडे जे आसपासचे तिथे होते ते त्यांना सुपारी देऊन राजा रघुवंशीचा त्याच्या बायकोनं हत्येचा कट रचून त्याला दरीमध्ये फेकून दिलं होतं. बरोबर, तिथे जे भाडोत्री गुंडांना सुपारी देऊन राजाची हत्या केली होती. या प्रकरणात सोनमला तिचा प्रियकर राज रघुवंशीची मदत होती असं पोलीस तपासामध्ये उघड झालं आहे. राजा रघुवंशी हत्येचा तपास सुरू असतानाच देशाच्या दुसऱ्या भागात आणखी एक त्याच पद्धतीनं धक्कादायक प्रकरण आता समोर आलेलं आहे. बघा, या प्रकरणामध्ये जसं राजा रघुवंशीला त्याच्या प्रियकरानं, सोनमच्या प्रियकरानं जशी मदत केली, त्याच आता जे प्रकरण झालंय त्यामध्ये सुद्धा सेम टू सेम तसंच झालेलं आहे. तर ही ऐश्वर्या कोण आणि हिचं काय प्रकरण आहे आणि हिनं कसं आपल्या नवऱ्याच्या हत्येचा कट रचला, सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राज आणि तुम्ही बघत आहात राजतक मराठी. तर बघा मंडळी, मेघालयमध्ये राजा रघुवंशीचं प्रकरण झालं. सेम आंध्र प्रदेशमधील कुर्नूल हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. कुर्नूल हा जिल्हा आहे. तिथे एका महिलेने लग्नाच्या अवघ्या एका महिन्यातच आपल्या पतीची हत्या घडवून आणली. या प्रकरणी पोलिसांनी महिलेच्या प्रियकराला ही सध्या अटक केलेली आहे. तर तिरुमल राव असं त्याचं नाव आहे. तर तिरुमल राव कोण आहे? ऐश्वर्या आहे. ऐश्वर्या ऐश्वर्याचा हा बॉयफ्रेंड आहे. आणि विशेष म्हणजे बघा, हे ऐश्वर्या आणि ऐश्वर्याच्या आईचं प्रेमसंबंध ह्या दोघीसोबतच होतं आणि ह्यांना मिळून ऐश्वर्याच्या नवऱ्याला मारलेलं आहे. अशा प्रकारचं हे प्रकरण झालेलं आहे. तर तिरुमलराव कोण होता? तर एक बँक मॅनेजर होता आणि त्याचं सुद्धा लग्न झालेलं होतं बरं का. आणि यामधील आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे जे तिरुमलची ऐश्वर्या आणि त्याच्या आईसोबत प्रेमसंबंध होते. खरंच हे ऐकायला जरी वेगळं वाटत असलं परंतु हे सत्य आहे. आणि त्याच्या मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी ऐश्वर्याच्या नवऱ्याची हत्या केलेली आहे. तर ऐश्वर्या असं या प्रकरणातील आरोपी महिलेचं नाव आहे. अर्थातच जे तेजेश्वर आहे, तेजेश्वर म्हणजे ऐश्वर्याचा नवरा, ज्याची हत्या केलेली आहे ह्यांना मिळून त्याची बायको ही ऐश्वर्या. ऐश्वर्याच्या लग्नानंतर एका महिन्यातच अं, तिच्या पतीची हत्या घडवून आणलेली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार ऐश्वर्या आणि तिचा प्रियकर तिरुमल राव यांनी दोन हजारहून अधिक वेळा फोनवर संवाद साधला, कट रचला, कसं काय करायचं काय नाही याचे सर्व पोलिसांनी कॉल ट्रेस करून ह्याची सर्व माहिती घेऊन सर्व कॉल रेकॉर्ड ट्रेस झाल्यानंतर ही माहिती उघडकीस झालेली आहे. तर बघा, ऐश्वर्याचं लग्न झालं होतं अठरा मे दोन हजार पंचवीसला. ओके, मग तेजेश्वर सोबत झालं होतं हिचं लग्न ऐश्वर्याचं. तर सतरा जून रोजी तेजेश्वरची हत्या झालेली आहे. म्हणजे हे ते एका महिन्यामध्येच अठरा मेला लग्न झालं आणि सतरा जूनला याची हत्या झाली. कुणाची? तेजेश्वरची. तेजेश्वर कोण होता? ऐश्वर्याचा नवरा होता. नंतर बघा, ऐश्वर्याचा जो बॉयफ्रेंड आहे तिरुमल राव, ह्यांना भाडोत्री जे गुंडे लावून त्याला हत्या करायला लावली, त्याला मारायला लावलं. तर ह्या भाडोत्रीनं अगोदर त्याला संपवलं तेजेश्वर राव म्हणजे ऐश्वर्याच्या पतीला, आणि ते मा मेलाय का नाही याची अजून एकदा चेक करण्यासाठी ह्या तेजेश्वरला परत एकदा त्याचा मृतदेह दाखवला आणि नंतर तो कालव्यामध्ये फेकून दिलेला आहे. आणि बँक मॅनेजरनं या हत्येसाठी लोन ॲप्लिकेशन केलं होतं, याचा वापर करून त्यानं भाडोत्री मारेकऱ्यांना हत्येसाठी दोन लाख रुपये आगाऊ दिले होते. माहितीनुसार बँक मॅनेजरची ऐश्वर्या आणि तिची आई या दोघीसोबत प्रियसंबंध होते. तिरुमला रावचे लग्न आठ वर्षापूर्वी झालं होतं. ह्याने जे बॉयफ्रेंड जे ऐश्वर्याचं आहे त्याचं लग्न आठ वर्षापूर्वी झालेलं आहे, परंतु त्याला एक मूलबाळ देखील नाही. लग्नाला आठ वर्ष झाले तरी त्याला मूलबाळ नाही. अशा प्रकारचं कांड ह्यांना मिळून केलेलं आहे. तर यापूर्वी तिरुमल रावला आपल्या पत्नीला मारून टाकायचा त्याचा डाव होता, पण त्याने तसं काय केलं नाही. परंतु ऐश्वर्याचा पती तेजेश्वर, त्याचं वय होतं फक्त पंचवीस वर्षे. तेलंगणामधील गडवाल येथे तो भूमी सर्वेक्षक होता आणि भूमी सर्वेक्षक ही पोस्ट काय साधे नाही, P S I S T I assistant लेवलची ही भूमी सर्वेक्षक पोस्ट आहे. परंतु एवढा पैसा पाणी असून समाधान असून तिच्या मनात काय होतं काय माहीत, परंतु हिनं काय केलं, सुखी समाधान राहिले का तर नाही. तर तिचा मृतदेह, तिच्या नवऱ्याचा जो मृतदेह आहे ते कुर्नूल जिल्ह्यामधील पनयम येथे सापडला. तर तेजेश्वर सतरा जून रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार घरच्यांनी दिली होती. तर एकवीस जून रोजी त्याच्या मोबाईल फोनचे लोकेशन ट्रेस करून त्याचा मृतदेह शोधण्यात आला. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमधून कळाले की तेजेश्वर कारमधून कुर्नूलला गेला होता. मारेकरी त्याला आपल्यासोबत कुर्नूलला घेऊन गेले होते. तिथे जमिनीचं सर्वेक्षण करायचं आहे असं त्याने तेजेश्वरला सांगितलं होतं. तेजेश्वरच्या हत्येनंतर कुटुंबाला ऐश्वर्यावर हत्येचा संशय आला, कारण त्यांनी तिच्या प्रेमसंबंधाच्या अफवा ऐकल्या होत्या. घरच्याचा संशय इनडायरेक्टली कुणावर याला, अगोदरच ते सोनमनं असं हत्याचा कट रचून ते असं प्रकारे कांड केलं होतं, सेम तसंच तिथं सुद्धा झालेलं आहे. आणि जे तेजेश्वर होता तो तिचा नवरा, तिच्या घरच्याचा संशय इनडायरेक्टली कुणावर आला तर ह्या ऐश्वर्यावर आला. कारण तिचं देखील प्रकरण अफवा असे लपडे गिपडे केले असते, प्रकरण कसं ना कसं कानावर जातेच. त्याची भुनक तिच्या घरच्याला लागली, तिच्या कानावर पोहोचला असं नंतर त्यांच्या चाळ्यानुसार, भेटीगाठीनुसार किंवा असं बाहेरून त्यांच्या कानावर आलं आणि त्यांना बरोबर संशय घातला आणि जी ऐश्वर्या आहे ती सध्या आता अटक केलेली आहे. परंतु यामध्ये हकनाक आपल्या पतीचा निर्दोष बळी गेलेला आहे.
आणि या ऐश्वर्याचा जो बॉयफ्रेंड होता तो बँक मॅनेजर होता. त्यानं लोन घेऊन दोन लाख रुपये आगाऊ देऊन त्याची हत्या घडवून आणण्यासाठी त्याला पैसे दिले होते आणि तो तिच्या नवऱ्याला मारून परत एकदा जिता राहू नये म्हणून हे एकदा दाखवलं. भाडोत्रीचे गुंडे लावले होते, जे भाडोत्री लावले होते त्यांना चेक करण्यासाठी हे हिचा जो बॉयफ्रेंड आहे ऐश्वर्याचा त्याला चेक करण्यासाठी ह्यानं चेक केलं आणि चेक केल्यानंतर त्यांनी तो मृतदेह कालव्यामध्ये फेकून दिला. अशा प्रकारची डेंजर घटना घडलेली आहे. मंडळी, अशा प्रकरणावर किंवा अशा हे आता दिवसेंदिवस वाढतच जात आहे. तुम्ही देखील सावध राहा, सतर्क राहा आणि हे रोखण्यासाठी काय करता येईल नक्की तुम्ही कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.